वेळ रात्री 8ची. पोलीस ठाण्यातल्या एका टेबलाला बांधलेल्या झोळीत निरागस झोप घेत निपचित पडलेली दोन लेकरं आणि अधूनमधून कुणकुण लागली की खाकी वर्दीतील झोका देणारे ते हात आणि त्याचबरोबर तिसऱ्या लेकराची आईलाच शोधणारी ती सैरभैर नजर, हे सगळं काळीज पिळवटून टाकणारं दृश्य होतं नाशिकच्या चांदवड पोलीस ठाण्यातलं. नाशिकच्या चांदवड तालुक्यातल्या पिंपळगाव ढाबळी या गावातल्या एका 22 वर्षीय महिलेनं स्वतःची जीवनयात्रा संपवली आणि 5 वर्षात संसार वेलीवर उमललेली 3 कोवळी फुलं आई नावाच्या वेलीला कायमची पोरकी झाली. राहत्या घरी मोहिनी चंद्रकांत ऐरे या विवाहितेनं स्वतःला संपवलं. घरच्यांनी तातडीने दरवाजा तोडत तिला चांदवडच्या खासगी रुग्णालयात दाखल केलं, पण प्रकृती जास्तच बिघडल्यानं तिला nashik इथं अधिक उपचारासाठी पाठवण्यासाठी सांगण्यात आलं. मात्र नाशिकच्या रुग्णालयात डॉक्टरांनी मात्र मोहिनीला मृत घोषित केलं. सासरच्या जाचातून कंटाळून तिने हे टोकाचं पाऊल उचललं. माहेरच्या लोकांना हे कळताच त्यांनी सासरच्या घरासमोरच मृत महिलेवर अंत्यसंस्कार केले. त्यामुळे हे प्रकरण नाशिकसह सबंध महाराष्ट्रात गाजतंय. म्हणूनच नेमकं काय घडलंय नाशिकच्या चांदवड इथं, त्या महिलेनं स्वतःला नेमकं का संपवलं, सासरची मंडळी असा नेमका काय त्रास देत होती ज्यामुळे तिने हे टोकाचं पाऊल उचललं, सगळं जाणून घेऊया त्या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्ही पाहताय vishaych bhari. मंडळी, मोहिनी ऐरे धोंडीराम गायकवाडांची मुलगी. प्रत्येक बापाचं स्वप्न असतं की आपल्या मुलीचं लग्न वेळेत आणि चांगल्या घरामध्ये व्हावं, कारण बाप पोरापेक्षा लेकीबाबत जरा जास्तच संवेदनशील असतो. मोहिनीच्या वडिलांचंही असंच स्वप्न होतं की बाबा आपल्या पोरीचं लग्न थाटामाटात व्हावं, चांगल्या घरात आपली पोरगी जावी. पण ज्या घरी तिला पाठवली त्याच घरासमोर तिच्या चितेला अग्नी देण्याची वेळ येईल असं त्यांना स्वप्नात सुद्धा वाटलेलं नव्हतं. धोंडीराम गायकवाड यांनी 5 वर्षांपूर्वी पिंपळगाव ढाबळी इथल्या चंद्रकांत ऐरे यांच्यासोबत आपल्या मुलीचं लग्न लावून दिलं होतं. पण ऐरे यांच्या घरातून मोहिनीला जाच सुरू व्हायला लागला. तिनं या गोष्टीची सुरुवातीला तक्रार केली नाही. तिला 3 मुलंही झाली. मुलं झाल्यावर ती सगळं काही नीट होईल असं तिला वाटलेलं होतं, पण तिच्यासोबत होणारा जाच काही कमी झाला नाही. सासरची मंडळी तिला गाडी आणि मोबाईल घेण्यासाठी माहेरून पैसे आणण्याची सतत मागणी करत होते. लग्नात काही दिलं नाही, घर संसारासाठी सामान घेऊन ये असं म्हणत मोहिनीला वारंवार त्रास दिला जात होता. तिला सातत्यानं जबर मारहाण, शिवीगाळ करण्यात येत होती. पण सासरच्यांकडून वारंवार होणाऱ्या या जाचाला कंटाळून 7 नोव्हेंबरला मोहिनीनं टोकाचं पाऊल उचललं. घटना लक्षात येताच तिला तातडीनं रुग्णालयातही हलवण्यात आलं, मात्र डॉक्टरांनी तिला मृत घोषित केलं. घटनेची माहिती मिळताच मोहिनीच्या माहेरच्या लोकांनी पिंपळगाव धाबळी इथं पोहोचून सासरच्यांना याबाबत जाब विचारला, कारण त्यांना मोहिनीला होणाऱ्या जाचाबद्दल कल्पना होती. मग काय, संतप्त नातेवाईकांनी मोहिनीच्या सासरच्या घरासमोरच तिची चिता रचत तिचा अंत्यविधी केला. मृत मोहिनीला अग्नी देताच तिच्या नातेवाईकांनी मोठा हंबरडा फोडला होता. पुढच्या मुलीवर अशी वेळ येईल, तिचा अंत्यसंस्कार देखील अशा स्वरूपात होईल असा विचार देखील मृत मोहिनीच्या नातेवाईकांनी केला नसेल. त्यामुळे मोहिनीच्या अशा प्रकारच्या मृत्यूने तिच्या घरच्यांचे डोळे पाणावले होते.
घटनेची माहिती मिळाल्यानंतर मोठ्या संख्येनं मोहिनीचे नातेवाईक तिच्या सासरी दाखल झाले होते. तिच्या नातेवाईकांनी उचललेल्या या पावलामुळे परिसरात काही काळ तणावाचं वातावरण निर्माण झालेलं होतं. पोलिसांची कुमकही या ठिकाणी मागवण्यात आलेली होती. पण आता मृत विवाहितेच्या वडिलांनी दिलेल्या फिर्यादीवरून पती चंद्रकांत अहिरे, सासू अनिता अहिरे, सासरा प्रकाश अहिरे, भाऊ संदीप अहिरे, जाऊ सरिता अहिरे, नणंद पूजा अहिरे यांच्या विरोधात चांदवड पोलिसांनी गुन्हा दाखल केलाय. वडिलांनी दिलेल्या फिर्यादीत माहेरून पैसे घेऊन ये, तुझा बाप भिकारी आहे, लग्नात काहीच दिलं नाही, घर संसाराचं सामान घेऊन ये या कारणांची कुरापत काढून मारहाण करणे, दमदाटी करणे, शिवीगाळ करणे या त्रासाला वैतागूनच मुलीने स्वतःला संपवलं असल्याचं म्हटलंय. सर्व आरोपींना पोलिसांनी तात्काळ अटक केली. घरातली 90 वर्षांची आजी वगळता घरातील सर्वच जण आरोपी झाल्यानं स्वराज आणि विराज ही 11 महिन्यांची जुळी लेकरं सुद्धा पोलीस ठाण्यात संशयित आरोपी सोबत आहेत. सोबतच 3 वर्षांचा प्रीतम देखील आई दिसत नसल्यानं सैरभैर नजरेनं तिला शोधत आहे. चांदवडचे पोलीस निरीक्षक कैलास वाघ हे त्यांच्या महिला कर्मचाऱ्यांच्या मदतीने लेकरांना सुरक्षित वातावरण तयार करण्याचा प्रयत्न करत आहेत. यातील एका लहानग्याला ताप आल्यानं त्याला रात्री दवाखान्यात नेऊन उपचार देण्यात आले होते. झोळीत निपचित पडलेली आणि मधूनच दचकून टाहो फोडणारी लेकरं आपल्या मातृस्पर्शाची केविलवाणी वाट बघत होते. ही उणीव भरून काढण्याचा प्रयत्न खाकी वर्गीत लपलेली माय करताना दिसते. या घटनेचा पुढील तपास पोलीस निरीक्षक वाघ यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक अमोल मोरे करतायत. आईनं स्वतःला संपवलं, पण पोरकी झालेली लेकरं टाहो फोडून विचारत असतील का, पोलीस ठाण्यात बांधलेल्या झोळीतून यात आमची काय चूक? आई, तुझ्या छातीचं लुचून पिलेलं दूध अजूनही आमच्या पोटातल्या आतड्यांना चिकटून आहे, मग तू सोडून का गेलीस आम्हाला? म्हणजे आम्हाला ही व्यवस्थेनं गुन्हेगार धरलं असेल का गाई? पण देशाला दिशा देणाऱ्या महाराष्ट्र राज्यात अद्याप अशा घटना घडत असल्यानं हे दुर्दैवच म्हणावं लागेल. अद्याप देखील काही ठिकाणी नागरिकांच्या विचारांमध्ये परिवर्तनाची बीजं रोवण्याची गरज आहे, हे मात्र या घटनेकडे पाहता लक्षात येतं. एकीकडे सरकार बेटी बचाव बेटी पढावचा नारा देत आहे, दुसरीकडे मात्र अशा घटना अद्याप सुद्धा पुरोगामी महाराष्ट्रात समोर येत असल्यानं अशा घटनांना आळा बसावा यासाठी आणखी कडक कायदा करण्याची गरज आहे. पण तुम्हाला या धक्कादायक घटनेबद्दल नेमकं काय वाटतं? वैष्णवी हगवणे प्रकरण होऊन सुद्धा या घटनांवर आळा का बसवत नाहीये? तुमची मतं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. सोबतच Vishaych Bhariच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.